मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून प्रवास करणाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. या मार्गावर उद्या 6 तासांचा मेगाब्लॉक घेण्यात येणार आहे. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर गुरुवारी 6 तासांचा वाहतूक ब्लॉक घेण्यात येणार आहे. चिखले ब्रिज येथे मुंबई वाहिनीवर मुंबई रेल विकास महामंडळामार्फत गुरुवारी गर्डर बसवण्याचे काम करण्यात येणार आहे. या कामासाठी द्रुतगती मार्गावर सकाळी 11 ते दुपारी 1:15 वाजेपर्यंत तर दुपारी 2 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत वाहतूक ब्लॉक घेण्यात येणार आहे. या वेळेत पुण्याहून मुंबईकडे जाणारी वाहतूक बंद राहणार आहे. या कालावधीत पुण्याहून मुंबईकडे जाण्यासाठी पर्यायी मार्गाने वाहतूक वळवण्यात आली आहे. काम पूर्ण झाल्यावर द्रुतगती मार्गावरील पुण्याहून मुंबईकडे जाणारी वाहतूक पुन्हा सुरू होईल. दरम्यान वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.